नमस्कार मित्रांनो, मी somesh Mahajan, तुमचं आपलं mahitimarathisomesh या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत जे काही बांध बांधकाम कामगार आहे त्यांची नोंदणी कशी करायची याच्यावर आधारित आपण एक आधी व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, असंच आपण पुढे अजून एक व्हिडिओ घेऊन आलो आहे की बांधकाम कामगारांचा फॉर्म जो रिन्युअल कसा करायचा याच्यावर मी हा व्हिडिओ बनवतो आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच लाईक सबस्क्राईब करून घ्या. असेच रोज नवीन नवीन व्हिडिओंसाठी आपल्या बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पहिले अपडेट मिळेल. चला मग मेन मुद्द्यावर या, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्हाला ह्या ठिकाणी दिसत असेल की ह्या ठिकाणी रजिस्ट्रेशन स्टेटस इनॅक्टिव्ह झाले. का झाले ते कारण या ठिकाणी रिन्युअल केल्या नसल्यामुळं हे इनॅक्टिव्ह झाले. ते ॲक्टिव्ह करण्यासाठी तुम्हाला रिन्युअल करणं गरजेचं आहे. या ठिकाणी रजिस्ट्रेशन डेट आणि रिन्युअल डेट ह्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. हे दरवर्षी रिन्युअल करावं लागतं, त्यामुळं दरवर्षी रिन्युअल करा. नवीन नवीन योजनांचा लाभ बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत भेटत असतो. तर चला मग पुढं बघूया काय करायचं ते. तर मित्रांनो, तुम्हाला mahabocw dot in या वेबसाईटवर यायचं आहे. या ठिकाणी कंस्ट्रक्शन वर्कर ऑनलाईन रिन्युअल ह्या ऑप्शनवर, तिसऱ्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला प्रोसीड करायचं आहे. प्रोसीड केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दोन ऑप्शन आहे, अपडेट रिन्युअल आणि न्यू रिन्युअल. या ठिकाणी न्यू रिन्युअल घेऊन तुमचा खाली जो काही रजिस्टर नंबर आहे तो रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी प्रोसीड टू फॉर्म या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या आधीची माहिती या ठिकाणी दिसून जाईल. तुमचं जे काही रजिस्ट्रेशन नोंदणीची स्टेटस आहे ते या ठिकाणी दिसून जाईल. तुमची सगळी माहिती या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी नव्वद दिवस काम केल्याचे तपशील या ठिकाणी द्यायचे आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही ज्या ठिकाणी काम केले नव्वद दिवस, जे काही तुमचे कॉन्ट्रॅक्टर, सिव्हिल इंजिनियर, ठेकेदार असतील त्यांचं नव्वद दिवस काम केल्याचं या ठिकाणी तुम्हाला प्रमाणपत्र जे काही दाखला आहे तो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्याची माहिती सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्हाला जो काही तुमचा ग्रामसेवक वगैरे असेल किंवा तुमचं सिव्हिल इंजिनियर असेल किंवा मग तुमचं कॉन्ट्रॅक्टर असेल, यांचे सही शिक्के घेऊन तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं. त्याचा फॉर्मॅट कसा असतो तुम्हाला याआधी मी नोंदणी कशी करायची त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे. एकदा तो व्हिडिओ बघून घ्या, तुम्हाला या ठिकाणी कळून जाईल. मी या ठिकाणी सिलेक्ट करतो कामाचा प्रकार, त्यानंतर ज्यांनी अथोराईज शिक्का दिला त्याचं या ठिकाणी मी सिलेक्शन केल्यानंतर या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर टाकून घेईल. रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यानंतर बाजूलाच तुम्हाला जावक नंबर, डिस्पॅच डेट दिली आहे. त्यानंतर खाली ठेकेदाराचं नाव, डिस्ट्रिक्ट आणि आपला जो काही जवळील तालुका आहे, तुम्ही ज्या तालुक्यात राहता तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे.
या ठिकाणी मी तालुका सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी नव्वद दिवस काम केल्याचं सर्टिफिकेट म्हणजे प्रमाणपत्र या ठिकाणी टाकून घ्यायचे. त्याची साईज दोन एम बीपेक्षा जास्त नको. P D F, J P G, J P G आणि पी एन जी या स्वरूपात ती मॅक्झिमम फाईल पाहिजे. शक्यतो तुम्ही पी डी एफ स्वरूपात अपलोड करा, जेणेकरून पटकन अपलोड होईल. तुम्हाला दुसरं काही जोडायचं नाही या ठिकाणी, फक्त नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र या ठिकाणी जोडा. नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र जोडून तुम्हाला हा फॉर्म सबमिट करून तुम्हाला ओ टी पी येईल. त्यानंतर अशी काही रिसिप्ट तुम्हाला जनरेट होईल. या ठिकाणी तुमची जी काही पोच पावती हे तुम्हाला सांभाळून ठेवायची आहे. त्याच्यावर तुम्हाला जर प्रकरण ॲप्रूव्ह झालं किंवा मंजूर झालं तुम्हाला एस एम एसद्वारे तुम्हाला कळवले जाईल. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या जवळील लोकांना जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, पाठवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असेच माहितींचे अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत जाईल. तोपर्यंत भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.